नमस्कार, मी वर्षा सावंत. स्वागत आहे आपले लोकशाही भारत न्यूज मध्ये. आजच्या दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेणार आहोत. चला पाहूया आजच्या ताज्या बातम्या. कन्येच्या वाढदिवसानिमित्त पाटील कुटुंबियांनी घालून दिला आदर्श, वृद्धाश्रमात साजरा केला वाढदिवस. आजच्या धावत्या जगात बहुतांश लोक आपला वाढदिवस हॉटेल किंवा रिसॉर्टमध्ये साजरा करतात, पण सद्गुरू आचरणातील देवेंद्र भाऊ पाटील यांनी मात्र आपल्या कन्येच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळाच आदर्श घालून दिला आहे. त्यांनी कन्येचा वाढदिवस स्नेहकुंज आधारगृह, नेरे येथे वृद्धांच्या सहवासात साजरा केला. पाटील कुटुंबियांनी वृद्धाश्रमातील वृद्धांना भोजन देऊन त्यांच्याशी गप्पा मारत आणि त्यांचे आशीर्वाद घेत कन्येचा वाढदिवस साजरा केला. यावेळी उपस्थित वृद्धांनी पाटील कुटुंबियांच्या या कृतीचे कौतुक केले आणि त्यांच्या कन्येला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या अनोख्या वाढदिवस सोहळ्यामुळे पाटील कुटुंबियांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या कृतीतून समाजाला एक नवा संदेश मिळाला आहे. वाढदिवस साजरा करताना केवळ मौज मजा करण्यापेक्षा समाजातील गरजूंना मदत करणे आणि त्यांच्याशी आनंद साजरा करणे किती महत्वाचे आहे, हे त्यांनी दाखवून दिले आहे. आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.